नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज एकवीस जुलै रविवार सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी आहे की सोलापूर जिल्हा व धरण परिसरात पावसाचं पुन्हा एकदा पुनरागमन झालेलं असून काल दिवसभरात उजनी धरण परिसरामध्ये तीन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत दोनशे एक्कावन्न मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरण परिसरात नोंदवलेला आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही म्हणजेच पंढरपूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, मोहोळ या तालुक्यामध्ये तुरळक पावसाच्या सरी नोंदवलेल्या आहेत. सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात एक जून नंतर दोनशे एकाहत्तर पॉईंट पाच मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्गही तीन हजार एकशे पंच्याहत्तर क्युसेकने वाढलेला आहे. आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये पाण्याचा विसर्ग हा सात हजार नऊशे चोपन्न क्युसेक एवढा असून उजनी धरणाची पाणी पातळी ही कालच्यापेक्षा शून्य पॉईंट पासष्ट टक्क्यांनी वाढलेली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा तेवीस पॉईंट एकसष्ट टक्के एवढी झालेली असून यामध्ये लवकरच वाढ होईल अशी चिन्ह दिसत आहेत. उजनी धरणातील मृत पाणीसाठ्यामध्येही काल दिवसभरात शून्य पॉईंट पस्तीस टीएमसीची वाढ झालेली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा एक्कावन्न पॉईंट शून्य एक टीएमसी एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी बारा पॉईंट पासष्ट टीएमसी एवढ्या पाण्याची गरज आहे. दर्शको, काल रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकणातील इतर चार जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. मुंबई, ठाण्यामध्ये तर पावसानं थैमान घातलेलं असून विदर्भातील जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर दुसरी बाब म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव व आसपासच्या जिल्ह्यामध्ये मात्र भीषण पाणी टंचाई आजही जाणवत आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यातही आणखी दोन दिवस असंच ढगाळ वातावरण राहणार असं हवामान विभागाने सांगितलेलं असून मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा सोलापूर जिल्ह्यामध्ये पडेल असं भाकीत हवामान विभागानं केलेलं आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.